लेकाची काळजी डोळ्यात दाटली. लंकेंच्या आईनं निवडणूक काळातील धास्ती बोलून दाखवली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके खासदार झाले. निलेश लंके हे खासदार झाल्यानंतर त्यांच्या आईंनी बुधवारी पाच जून रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. समोर जड पैलवान असताना आपला बारीक पैलवान जिंकला अशी प्रतिक्रिया निलेश लंकेंच्या आईंनी दिली. निवडणूक काळात मोठी धास्ती वाटत होती. निलेश लंके यांचा अपघात व्हावा यासाठी पूजा करण्यात आल्याचाही आरोप निलेश लंकेंच्या आईंनी केला आहे.
आणि आता आम्हाला पहिल्यापासून एवढे हे म्हणले का आता हे लय मोठा माणूस आहे, हे ते त्यांचं हे आहे, मतदानात काय होईल तेव्हापासून आम्हाला धास होती ते का- काय करू शकते. म्हणजे आम- जसं इलेक्शन लढलं तसं आम्हाला टेन्शनच. परत जे कोणते कोण म्हणले का ते आता मतदानाच्या तिथं पण काय करू शकते, पेट्रोल म्हणजे काही करू लागते, म्हणजे असं अनेक आम्हाला टेन्शन. जसं इलेक्शन सुरू झालं तसं सारखं टेन्शनच. आणि आपलं एवढं मोठा म्हणलं आता आपला बारीक पैलवान राहिला आणि मोठा पुढचा पैलवान तर एवढा जड आहे आपल्याला, म्हणजे आम्हाला सगळ्याला टेन्शन होतं ना, म्हणजे संग लढायचं कसं. मग शरद पवार साहेब आहेत ते आपल्या म- मुलाला एवढी साथ दिली आणि पहिल्यापासून मानते ते पवार साहेब सारखे. आता आपली तालुक्यामध्ये किती दोन तीन बार त्यांची सभा झाली, त्यांच्या वयामाने ते आपल्या एवढं आपल्या मुलाकडे त्यांनी एवढी साथ दिली आपल्याला त्यांनी, तेच आपण त्यांचं म्हणजे आभारी आहे. मला एवढं सहकार्य केले अख्ख्या सात तालुक्यानी, सात तालुक्याचे कामच करायचे आणि त्यांची सेवाच करायची, त्यांच्या दुखासुखात आपलं कायमच म्हणजे. आणि आपला माणूस करणार पण आहे, आपला माझा माझा मुलगा आहे ना करणार पण आहे. तुम्हाला सांगू परत माहिती वाटलं दोन दोन तीन तीन लाखाच्या पूजा मांडल्यात कशा माणसाला कुठे याचा अपघात व्हावा, हे कुठं गाडी खाल्ला, तुम्हाला कसं रा- रात्र झोप नसेल तर काय. आमचा एक मुलगा येऊन धरला ते आला म्हणला ताई असे हे पूजा मांडलं नाही काय कुठं म्हणलं मरत नसते मला, तू टेन्शन नाही घ्यायचं. पण दोन दोन तीन तीन लाखाच्या पूजा मांडल्या तर याचा अपघात व्हावा, हे कुठं गाडी खाली जावा तर मला मला माहित पडलं. मुलांनी सांगितलं का असं असं का चालू आहे आपलं म्हणून. ती इंदोरला माझ्या बा- पुतण्या त्याला ताई तू टेन्शन नाही घ्यायचं, असे पूजा मांडल्या लाखाच्या आणि कोटीच्या मांडल्या त्यांनी माणसं मरतात का, तू असं टेन्शन नाही घ्यायचं. म्हणजे त्यांनी एवढा एवढा त्रास काय साधा त्रास नाही. मी एका परशाला गेली माझे फोटो काढले असे तुमच्यासारखे मुलं तर म्हणलं आता आपल्या मुलासारखे काय वाटतं म्हणजे आम्हाला ते आजी संग फोटो काढायचे म्हणून म्हणले आम्ही इकडचे आहेत म्हणले पारनेर तालुक्यातले. नंतर त्यांनी ठरवलं का काहीतरी म्हणजे आकाचा फोटो घेतले आणि काहीतरी फोटो व्हायरल करणार आहेत, मग ते पण माहित पडलं. म्हणजे असं नेहमी त्रास.
दोन्ही गोष्टी आल्या, दडपशाही बी आली आणि गुंडगिरी आली. दडपायचं माणसाला, दडप टाकायचं. आधी कुठं तो बोलला नाही, एखादा बोलला तर त्याला कुठेतरी अडवायचं, त्याच्या त्याच्यावर कुठले तरी गुन्हे दाखल करायचे. या पद्धतीने यांचं राजकारण झालं. त्याला दास संपवायचा कसा हे आज विचारामध्ये ही मंडळी आहेत बघा आजही बी.
आता खासदार झालेत, आता काय सगळं, आता काय पुढचं कसं तुमचं हे पुढं आता आपल्या मुलांनी काय करावं अजून?
नाही, समाजसेवा जी चालू आहे हेच राहणार. काय आम्हाला काय मोठा बंगला बांधून द्यावा किंवा मोठी एखादी मोठी गाडी द्यावं चांगली आयुषमध्ये, असं काही नाही. त्यांनी फक्त समाजामध्ये समाज जवळ टिकवणे हे आम्हाला महत्वाचं आहे. त्यामुळे आम्हाला बाकीचे काही हे नाही. खासदार जरी झाला तरी आम्ही आहे त्याच पद्धतीने. आजही तुम्ही जर आम्ही आज ग्रामपंचायतचा सदस्य जरी झाला तर त्याच्या दारा मोठा बोर्ड असतो.
बंगला असतो, त्याच्याकडे दोन एखाद्या नोकर चाकर असतात, आता घरामध्ये स्वयंपाकाच्या बाया असतात. आमच्याकडे तुम्हाला काही दिसणार नाही, कारण बाई लावायची म्हणलं तिला पाच सहा हजार कोणी द्यायची, पेन्शन तर मोजकी आपल्याला. म्हणजे आज सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर एवढ्या मोठ्या रथीमात्या रथीवरून लढून समाजाने जे प्रेम दिलं त्या प्रेमामुळे आम्ही आज इथपर्यंत आलो. म्हणून ही खरी कृपा समाजाची.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.